Idea video अंगणवाडीतील मुलांच्या मातांसाठी. नमस्ते, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील रिकाम्या जागी योग्य अंक लिहून चित्र मोजून योग्य अंकाबरोबर जोडी लावण्याची वर्कशीट आणि संत्र हलके की जड या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू. फोटो प्रथमच्या प्रतिनिधीला पाठवू, तोपर्यंत व्हिडिओ थांबवून ठेवू. आपल्या या क्रियाकृतीचे नाव आहे करून पाहूया. सर्व मातांनी गोलात उभे राहावे. मधोमध जितक्या माता असतील त्यापेक्षा एक खुर्ची कमी ठेवा. आता म्युझिक सुरू करा. सर्व माता खुर्चीच्या आजूबाजूने फिरतील. म्युझिक बंद झाल्यावर लगेच खुर्चीवर बसायचे आहे. ज्या मातेला खुर्ची मिळणार नाही ती आउट होईल. एक एक खुर्ची कमी करत खेळ पुढे सुरू ठेवायचा आहे. जी माता शेवटपर्यंत राहील ती विजेता असेल. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. आशा आहे ही क्रियाकृती सर्व मातांनी आनंदाने केली असेल. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. तुम्हाला माहीत आहे का, तुम्ही स्वयंपाकघरात उपलब्ध असलेल्या पदार्थांपासून रंग बनवू शकता. होळी खेळण्यासाठी, कपडे रंगवण्यासाठी किंवा स्वयंपाक करण्यासाठी तुम्ही रासायनिक मुक्त रंग वापरू शकता. चला या व्हिडिओमधून अधिक माहिती घेऊया.
या व्हिडिओचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. हिरव्या रंगांच्या भाज्यांवर गोल करा आणि त्यात हिरवा रंग भरा. मुलांना ही वर्कशीट सोडवण्यात आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा. आजच्या या क्रियाकृती इथे संपत आहेत. पुढील आठवड्यात नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.